मी बालासाहेब ठोणे, तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंठा.
मंठा तालुक्यात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अधिकारी वर्गाकडून लाभार्थी यांच्याकडून योजनेचा हप्ता टाकण्याकरता रोख रक्कम मागत असल्याचे आरोप संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने करण्यात आला असून याबद्दल गट विकास अधिकारी कार्यालय येथे निवेदन देत संबंधितावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं जो काही या मंठा तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो काही आर्थिक घोटाळा आहे त्या घोटाळ्याच्या संदर्भात आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं या पंचायत समिती येथे निवेदन देण्यात आलेले आहे. खरं तर केंद्र सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना असलेली जी काही प्रधानमंत्री आवास योजना आहे, ती आवास योजनेचा उद्देश सर्वसामान्य घरातील कुटुंबातील मी बालासाहेब ठोणे, तालुका अध्यक्ष संभाजी ब्रिगेड मंठा.
तर सदरची कारवाई येत्या आठ दिवसात न केल्यास आंदोलनाचा इशारा सुद्धा संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने देण्यात आला आहे. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा jalna.
आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं जो काही या मंठा तालुक्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जो काही आर्थिक घोटाळा आहे त्या घोटाळ्याच्या संदर्भात आज संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं या पंचायत समिती येथे निवेदन देण्यात आलेले आहे. खरं तर केंद्र सरकारची अतिशय महत्वाकांक्षी अशी योजना असलेली जी काही प्रधानमंत्री आवास योजना आहे ती आवास योजनेचा उद्देश सर्वसामान्य घरातील कुटुंबातील व्यक्तीला प्रत्येकाला घर मिळणं किंवा त्या आशादायी त्या पद्धतीनं असणारी जी काही योजना आहे ती योजना भ्रष्ट भ्रष्टाने एवढी मलिन झालेली आहे की या पंचायत समिती मंठा येथील जे काही अभियंते, जे काही चार इंजिनियर आहेत, मग त्याच्यामध्ये बिडवे असतील, राठोड असतील, त्याचबरोबर मादनकर असतील किंवा एडेकर असतील, या संबंधित चार जे काही अभियंते आहेत या अभियंत्यामार्फत संपूर्ण मंठा तालुक्यातील जे काही खेडेगाव आहेत त्या खे प्रत्येक खेडेगावामधून पंचवीस हजार ते दहा हजार पर्यंत दुसऱ्या हप्ता टाकण्यासाठी अशा पद्धतीनं वसुली चालू आहे. आणि या वसुलीच्या संदर्भात सर्वसामान्य शेतकरी किंवा जे काही कुटुंबातील लाभधारक व्यक्ती आहेत त्यांनी या पंचायत समिती मंठा येथे वारंवार तक्रार केलेली असताना सुद्धा अद्याप या पंचायत समिती मंठा येथील जे काही संतोष गगनबोने या बीडीओ म्हणून जे काही अधिकृत खाली असलेली जी काही पंचायत समिती याच्याकडून आतापर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही. याचाच अर्थ होतो की यांचा त्यांच्यावर वरद असतं असल्याशिवाय जे काही चार अभियंते आहेत त्या चार अभियंत्यांनी जो काही भ्रष्टाचाराच्या खाली नावाखाली जो काही उधाळ किंवा जो काही उन्माद माजवलेला आहे त्याला सर्वस्वी जबाबदार मी या पंचायत समिती मंठा येथील जे काही गटविकास अधिकारी आहेत संतोष गगनबोने यांना संबोधतो. का? कारण की त्यांच्याशिवाय ह्या गोष्टी होणं शक्यच नाहीत. खरं तर या मंठा तालुक्यामध्ये पंधरा हजारापेक्षा जास्त घरकुल आहेत आणि पंधरा हजार गुणिले आपण दहा हजार जरी धरले तर पंधरा कोटी पंधरा पंधरा कोटीपेक्षा अधिक पैशाची जी काही वसुली आहे ती वसुली या मंठा पंचायत समितीमधून झालेली आहे. म्हणून संतोष गगनबोने जे काही गटविकास अधिकारी यांना मी अशी विनंती करतो की संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अशी विनंती करतो की हे जे काही चार अभियंते आहेत या चार अभियंत्याची जी काही पगार आहे, जी पगार फक्त हजारोमध्ये असताना सुद्धा त्यांनी मागच्या सहा महिन्यामध्ये त्यांच्या जे काही लाखोच्या गाड्या असत्यान, बंगल्या असत्यान, या संबंधित सर्वांची एक तुम्ही संप चौकशी समिती नेमून एक संबंधित जे काही ते संपत्तीच्या संदर्भात तुम्ही चौकशी समिती नेमून त्या जे काही झालेला भ्रष्टाचार आहे आणि लोकांच्या आलेल्या तक्रारी आहे, या तक्रारीचं निवारण जर येत्या आठ दिवसात केलं नाही तर याच पंचायती समिती पंचायत समिती मंठासमोर संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीनं व सर्व गाव खेड्यातील लाभधारकासोबत आम्ही या पंचायत समितीसमोर आंदोलन करणार आहोत. एवढे या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.